नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राव राणे. Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दूध आपण कधी कमी प्रमाणामध्ये प्यायला हवं किंवा दूध थोडंसं काही दिवस आपण बंद करायला हवं, अशा कोणत्या कंडिशन्स आहेत, असे कोणते आजार आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला काही त्रास आहेत, काही आजार आहेत, अशा वेळी ह्या त्रासांमध्ये, ह्या आजारांमध्ये थोडंसं दूध पिणं तुम्हाला कमी करायला हवं. तुम्हाला आता मी पुढे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यापैकी काही त्रास आहे आणि जर तुम्ही रोज दूध पिताय तर कदाचित तुमचा त्रास तो लवकर बरा होण्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. तर असे कोणते कंडिशन्स आहेत, आजार आहेत, त्रास आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं दुधापासून लांब राहायला हवं, याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये दुधाची बरीचशी प्रशस्ती केलेली आहे. दूध हे पूर्णान्न सांगितलेलं आहे, दूध हे रसायन आहे, दूध हे ओज वाढवणारं आहे, दूध शरीरातलं धातू जे असतात त्यांचं विवर्धन करणारं असं सांगितलेलं आहे. बऱ्याचशा आजारामध्ये दूध प्यायला आयुर्वेद स्वतः सांगतोसुद्धा. आणि चरक संहितेमध्ये एक आचार रसायन सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला लॉन्जिव्हिटी हवी असेल, दीर्घायुष्य हवे असेल हवं असेल तर काही गोष्टी पाळा असं चरक संहितेमध्ये एक आचार रसायन सांगून ठेवलेलं आहे. तर ह्या आचार रसायनामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही नित्य क्षीर घृताशीन असायला हवं, म्हणजे तुम्ही नेहमी दूध आणि तूप यांचं सेवन तुम्ही रोज करायला हवं असं चरक संहिता या आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये तीन हजार वर्षापूर्वीच सांगून ठेवलेलं आहे. पण मित्रांनो, जो तीन हजार वर्षापूर्वीचा काळ किंवा हजार वर्षापूर्वीचा जरी आपण काळ जर पकडला तर तो काळ असा होता की त्यावेळी सिव्हिलायझेशन एवढ्या मोठ्या प्रमाणावर नव्हतं. जसं आज आपल्याकडे सगळी यंत्रसामुग्री अवेलेबल आहे, दळणवळणाची साधनं आहेत, तर एवढ्या प्रमाणामध्ये त्या गोष्टी तेव्हा अवेलेबल नव्हत्या. यामुळे काय होत होतं की यामुळे त्यावेळी लोकांचे व्यायाम होत होते. आता आपण बघतो की आपल्याला कुठेही जायचं असलं की आपण लगेच रिक्षा पकडतो किंवा आपण बाईकवरून जातो, फोर व्हीलरवरून जातो, आपण जास्त चालत नाही. तसं त्यावेळी नव्हतं. त्यावेळी जरी सा दळणवळणाची साधनं जरी असली तरी नॉर्मल जी लोकं होती ती चालूनच जास्त जात होती आणि बाकी यंत्रसामुग्रीसुद्धा एवढी नव्हती. त्याच्यामुळे लोकांचा व्यायाम हा होत होता आणि या कारणामुळे त्यावेळी माणसांचं आयुष्य होतं, आरोग्य होतं, ते चांगलं राहायचं. आता माणसांचा व्यायाम कमी झाल्यामुळे, मनुष्य प्राण्याचा व्यायाम कमी झाल्यामुळे संतर्पणजन्य आजार हे अधिक व्हायला लागलेत.
संतर्पणजन्य आजार म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये जेव्हा गोष्टी सगळ्या अधिक जमतात, साठतात आणि त्या साठल्यानंतर मग जे आजार होतात त्याला संतर्पणजन्य आजार असं आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं. आणि त्यामुळे हे जे संतर्पणजन्य जे वेगवेगळे आजार आपल्याला होत आहेत, जे काही त्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असं आता म्हटलं जातं, तर हे जे आजार होत आहेत त्याच्यामध्ये आयुर्वेद म्हणतो की तुम्ही दूध पिऊ नका. बरेचसे आजार आहेत त्याच्यामध्ये आयुर्वेदाने सुद्धा त्यावेळी दूध हे हेतू सांगितलेला आहे. म्हणजे दूध पिल्यामुळे हा बाबा तुम्हाला आजार होऊ शकतो, अधिक प्रमाणामध्ये तुम्ही दूध पिताय तर हा तुम्हाला आजार होण्याची शक्यता आहे असं सुद्धा सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो काही कंडिशन्स मी तुम्हाला सांगून देतो. मी सुद्धा माझ्या क्लिनिकमध्ये बऱ्याच वेळा पेशंट्सना सांगतो की काही दिवस तुम्ही दूध बंद करा. असं नाही म्हणत की तुम्ही दूध आयुष्यामध्ये पुन्हा पिऊच नका, थोडे दिवस तुम्ही बंद करा, तुमचा त्रास, तुमचा आजार जसा कमी येईल त्यानंतर मग हळूहळू तुम्ही दूध पिणं हे पुन्हा चालू करू शकता. आता दूध जे आहे ना ते पिण्याचे प्रकार पण वेगवेगळे आहेत. काही जण बघा दूध जे आहे ते रोज सकाळी पितात, काही जण रात्री झोपताना पितात, काही जण हळद टाकून रोज दूध पितात, काही जणांच्या चहा भरपूर होतात, काही जण मिल्कशेकमधून दूध पितात. असं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दूध पिण्याच्या सवयी आपल्याकडे लोकांमध्ये पाहण्यात येतात. तर आता आपण बघूया एक एक करून दहा कंडिशन्स की त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं दुधापासून लांब राहायला हवं. मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे, थोडासा मोठा होईल तरी तो व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बाजूला नोटिफिकेशनचं बेल आयकन दाबून ठेवा, त्यामुळे जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल, तुमच्याकडून आमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आता पहिली कंडिशन जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही दूध थोडंसं कमी करायला हवं, ते आहे अग्निमांद्य. अग्निमांद्य ही कंडिशन बऱ्याच जणांची असते. अग्नी म्हणजे काय की आपलं मेटाबॉलिझम, आपली मुख्यत्वे करून पचनशक्ती, आणि मांद्य म्हणजे त्याच्यामध्ये कमीपणा येणं, कमी होणं. तर जर तुम्हाला अग्निमांद्य असेल तर तुम्हाला काही दिवस जोपर्यंत तुमचं मेटाबॉलिझम चांगलं प्रॉपर होत नाही तोपर्यंत दूध पिणं हे कमी करायला हवं. अग्निमांद्य होतं म्हणजे लक्षणं काय होतात की तुम्हाला भूक व्यवस्थित लागत नाही, तुमचं पचन बिघडलेलं असतं, तुमच्या पोटामध्ये गॅसेस होत असतात, तुम्हाला आंबट पाणी असं वर येत असतं, पोट फुगल्यासारखं असं वाटत असतं, तोंडाला चव नसते, खाण्याची इच्छा होत नाही. तर ही जी सगळी लक्षणं आहेत ना ही सगळी अग्निमांद्य या कॅटेगरीमध्ये येतात आणि हे सगळ्या मोठ्या आजारांची जननी असते. हळूहळू ह्याच गोष्टी पुढे पुढे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या आजाराकडे घेऊन जात असतात. तर पहिली गोष्ट आहे की तुम्हाला जर अशा पद्धतीने पोटाचे काही त्रास जर जाणवत असतील तर कोणत्याही फॉर्ममध्ये दूध पिणं जे आहे ते थोडंसं तुम्ही कमी करा. दुसरी कंडिशन आहे ती आहे वेगवेगळे त्वचाविकार.
त्वचाविकार बघा असतात अनेक जणांना आणि त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून काळसरपणा येणं किंवा लालसरपणा येणं, फोड्या येणं, डाग येणं त्वचेवर आणि तसंच त्वचेवर खाज येणं, अशा पद्धतीने विविध त्वचाविकार असतात. आजकाल आपण बघतोय की फंगल इन्फेक्शन अगदी जोरदार प्रमाणामध्ये सगळीकडे पसरलेलं आहे. फंगल इन्फेक्शन असणं, एक्झिमा असणं, सोरियासिस, सोरियासिससारखा एखादा मोठा त्वचाविकार होणं, तर असे वेगवेगळे त्वचाविकार जर तुम्हाला असतील तर तुम्हाला थोडंसं दूध जे आहे ते काही दिवस कमी पिण्या कमी प्यायला हवं किंवा किंबहुना बंदसुद्धा करायला हवं. त्वचाविकार काय असतात माहिती आहे? त्वचाविकारामध्ये शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये दोष जमलेले असतात आणि ह्याला आम्ही क्लेद असं म्हणतो. आणि दूध जे असतं ते अभिसंधी सांगितलेलं आहे. दूध हे थोडंसं अभिसंधी सांगितलं आहे. आता दुधामध्ये पण फरक आहेत, म्हणजे गाईचं दूध जे असतं त्याचे गुणधर्म हे वेगळे असतात, म्हशीच्या दुधाचे गुणधर्म वेगळे असतात, बकरीच्या दुधाचे गुणधर्म हे वेगळे असतात, उंटणीच्या दुधाचे गुणधर्म वेगळे असतात. आयुर्वेदामध्ये प्रत्येक प्राण्याच्या दुधाचे गुणधर्म सांगितलेले आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात सर्वोत्कृष्ट असं गाईचं दूध सांगितलेलं आहे. देशी गाईचं दूध असायला हवं. म्हशीचं दूध जे असतं ना ते पचायला बऱ्यापैकी जड असतं आणि अभिषंद करणारं असतं आणि झोप आणणारं असतं. अशा पद्धतीने म्हशीचं दूध सांगितलेलं आहे. तर त्वचा विकार जर तुम्हाला असतील, स्किन डिझिजेस जर तुम्हाला असतील तर थोडंसं तुम्ही दूध जर तुम्ही रोज पित असाल, चहा रोज पित असाल भरपूर प्रमाणामध्ये, तर ती कमी करा. तिसरी कंडिशन आहे ती म्हणजे डायबिटीज. हो मित्रांनो, डायबिटीज. तुम्ही म्हणाल डॉक्टर डायबिटीज आम्हाला आहे आणि तुम्ही आम्हाला दूध कमी प्यायला सांगताय, दूध बंद करायला सांगताय, तर कसं कसं काय हे, असं कसं काय? आता बघा, डायबिटीसला आयुर्वेदामध्ये प्रमेह असं म्हटलेलं आहे आणि ह्याच्या कारणामध्येच सांगितलं आहे की दूध जास्त पिल्यामुळे कदाचित हा आजार, दूध किंवा दुधाचे पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाल्ल्यामुळे हा आजार हा होऊ शकतो. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही दुधाचे गुणधर्म पाहिले तर दूध हे थंड असतं, शीतगुणाचं असतं. दूध हे गुरु सांगितलं आहे, पचायला थोडंसं जडच सांगितलेलं आहे. त्यानंतर दूध हे बृहण करणारं सांगितलेलं आहे. बृहण म्हणजे शरीरातल्या गोष्टी ज्या आहेत, आपले धातू जे आहेत त्यांना वाढवणारं सांगितलेलं आहे. आणि दूध हे <clears throat> कफकर सांगितलेलं आहे, म्हणजे शरीरामध्ये कफदोष वाढवणारं सांगितलेलं आहे. आणि डायबिटीज जो आहे ना हा मुख्यत्वे करून कफाचा आजार आहे. तर तुमची शुगर जास्त आहे, ठीक आहे, तुमची शुगर जास्त आहे, तुमच्या चार पाच प्रकारच्या गोळ्या चालू आहेत, इन्सुलिन चालू आहे आणि तुमचं डायजेशन पण बिघडलेलं आहे, अशी कंडिशन्स असं असेल तुमची तर थोडंसं दूध जे आहे ना ते तुम्ही कमी करा. परंतु तसं काही नाही आहे, तुम्हाला डायबिटीस आहे पण एखादीच गोळी तुम्ही घेताय आणि त्याच्यावर तुमची छानपैकी शुगर कंट्रोलमध्ये राहिलेली आहे, तर अशा कंडिशन्समध्ये तुम्ही दूध जे आहे ते घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने डायबिटीसमध्ये सुद्धा तुम्हाला पाहून घ्यायला हवं की तुम्हाला दूध प्यायला हवं की नको. जास्त प्रमाणामध्ये डायबिटीस असेल, शुगर भरपूर असेल तुमची, आणि शरीरामध्ये क्लेद निर्मिती होत असेल, एखादी जखम झाली तर ती भरत नसेल, तर अशा कंडिशन्समध्ये काही दिवस थोडंसं दूध कमी करा, जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांना भेटून त्याप्रमाणे चिकित्सा करून घ्या आणि त्यानंतर मग रेग्युलर बेसिसवर व्यवस्थित दूध प्यायला चालू करा. त्यानंतर चौथी कंडिशन आहे ते म्हणजे थायरॉईड. थायरॉईडचे सुद्धा रुग्ण आजकाल भरपूर प्रमाणामध्ये वाढताना दिसतात. आता हा सुद्धा संतर्पणजन्यच आजार आहे, याला आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असं म्हटलं म्हणतो. तर यामध्ये दोन प्रकार असतात, हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम. त्यातला जो हायपोथायरॉइडिझम हा प्रकार आहे त्यामध्ये अंगाला सूज येणं, अशक्तपणा जाणवणं, आळस येणं, हेअरफॉल होणं अशा प्रकारची लक्षणं असतात. तर अशी कंडिशन जर तुम्हाला असेल तर थोडंसं दूध पिणं तुम्हाला कमी करायला हवं. त्यानंतर पाचवी कंडिशन्स आहेत त्या म्हणजे आपल्या रेस्पिरेटरी ट्रॅक्ट संबंधित, म्हणजे आपल्या श्वसन वह संस्थानाशी संबंधित ज्या कंडिशन आहेत त्या कंडिशन्स. याच्यामध्ये दमा येतो किंवा वारंवार येणारा खोकला येतो किंवा ॲलर्जी, छातीमध्ये ॲलर्जी होणे आणि कफ जमा होणे, तर ह्या कंडिशन सगळ्या येतात. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की दूध हे कफ वाढवतं आपल्या शरीरामध्ये, त्यामुळे जर तुम्हाला छातीमध्ये कफ वारंवार होत असेल, घशाकडे कफ येत असेल, सारखं सर्दी होत असेल, सकाळी उठलात की धडाधड तुम्हाला शिंका येत असतील किंवा रात्रीच्या भरपूर शिंका येत असतील, अशी ॲलर्जीचा जर तुम्हाला त्रास असेल तर थोडंसं तुम्ही दूध जे आहे ते कमी करून बघा, तुमच्या लक्षणामध्ये सुद्धा बऱ्यापैकी फरक तुम्हाला होताना दिसून येईल. यानंतर सहावी कंडिशन्स आहे ती म्हणजे ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे स्थूलता. जेव्हा आपल्या शरीरामध्ये मेद वाढलेला असतो, चरबी वाढलेली असते, त्यावेळी आपल्या शरीरामध्ये कफदोष हा बऱ्यापैकी वाढलेला असतो. तर अशी कंडिशन्स तुम्हाला असेल तर थोडंसं तुम्ही दूध हे कमी प्यायला हवं. आता तो बरेच जण म्हणतात बघा डाएटमध्ये की दूध प्या तुम्ही, दूध चालू शकतं डाएटमध्ये, पण जर कफ तुमच्या शरीरामध्ये अधिक आहे आणि तुम्ही स्थूल आहात तर मात्र तुम्हाला दूध थोडंसं कमी करायला हवं. वजन कमी करून घ्या, वजन कमी करताना थोडंसं दूध कमी प्या आणि त्यानंतर जेव्हा तुमचं वजन कमी होईल, डायजेशन चांगलं होईल, मग तुम्ही दूध प्यायला जरूर चालू करा. यानंतर सातवी कंडिशन आहे ती म्हणजे पी सी ओ डी. आजकाल बघा अनेक तरुण मुलींना, महिलांना पी सी ओ डीचा त्रास आहे. पाळी वेळेवर येत नाही, अंगावरून व्यवस्थित जात नाही आणि यामुळे मग वजन वाढायला लागतं. पी सी ओ डीसुद्धा थोडासा लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहे. जर तुमचा पी सी ओ डी हा वजन जास्त असलेला पी सी ओ डी आहे, म्हणजे तुमचं वजन वाढलेलं आहे, चेहऱ्याला अंगाला सूज येते, अशा प्रकारचा जर तुम्हाला पी सी ओ डी असेल तर थोडंसं तुम्ही दूध जे आहे ते कमी प्यायला चालू करा. जर रोज दूध पित असाल, एखादी मुलगी आपण पाहतो असेल तिला पी सी ओ डी आहे तर ती हेल्थ हेल्दी आहे दूध म्हणून रोज दूध पित असते, त्यामुळे तिचं वजन पण वाढत असतं आणि पाळी व्यवस्थित येत नसते. तर अशावेळी जर त्यांनी थोडे दिवस दूध जर कमी केलं प्यायचं तर निश्चित अशा मुलींनासुद्धा फायदा हा होऊ शकतो. यानंतरची कंडिशन आहे ती म्हणजे अंगाला सूज येणे किंवा पायाला सूज येणे आणि हत्तीपायासारखी कंडिशन.
हत्तीपाय याला आयुर्वेदामध्ये श्लीपद असं म्हटलं जातं आणि हा पक्का कफाचा आजार आहे. श्लीपद होणं म्हणजे एलिफेंटियासिस असं म्हटलं जातं बघा. पायाला अगदी चांगली भरपूर सूज सूज असते. तर असे जे व्यक्ती आहेत की ज्यांना सूज असते, पायाला भर बऱ्यापैकी सूज असते, शोथ असतो अंगावर, अशा व्यक्तींनीसुद्धा थोडंसं दूध जे आहे ते कमी प्यायला हवं. त्यानंतर तुम्हाला मी पुढची कंडिशन सांगतो, ते म्हणजे उदर्द. उदर्द म्हणजे काय की अंगाला खाज येणे आणि पित्त येणे. बरेच जण असतात बघा की ज्यांना त्वचेची ॲलर्जी होते, अंगाला असे बारीक बारीक असे गोलाकार लालसर किंवा त्वचेच्याच आकार त्वचेच्याच वर्णाचे असे उंचवटे येतात आणि तिथे भरपूर खाज येते, येतात जातात येतात जातात, म्हणजे असे लिजन्स म्हणतो आम्ही त्याला, ते येतात जातात असं अशा पद्धतीने बरेच दिवस चालू असतं. अशी कंडिशन तुम्हाला असेल तर थोडंसं दूध तुम्ही प्यायचं कमी करून बघा. असे पेशंट्स माझ्या पाहण्यात आहेत की ज्यांना असा त्रास होतो त्वचेचा, त्यांचं चहाचं प्रमाण भरपूर असतं. दिवसातून पाच सहा वेळा ते लोक चहा पितात आणि चहा पिण्यामध्ये दूध वारंवार आपल्या पोटात जात असतं. तर असं होत असेल तर ते तुम्ही थोडंसं कमी करा, जेणेकरून तुमचा त्रास आजार जो आहे तो बरा होण्यामध्ये तुम्हाला निश्चितच फायदा होईल. आता आपण शेवटची कंडिशन बघूया. शेवटची कंडिशन आहे ती म्हणजे हाडांच्या संदर्भात जर तुम्हाला दुखणी असतील, तुम्हाला जॉईंट पेन असेल, हाडांची दुखणी असेल, तर अशावेळी दूध पिण्याआधी थोडंसं तुम्हाला तुमचं डायजेशन बघून घ्यायला हवं. तुमची पचनशक्ती व्यवस्थित आहे की नाही ते पाहून त्याप्रमाणे तुम्हाला दुधाचं सेवन हे करायला हवं. दुधामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, ह्या विचाराने अनेक जण हाडांच्या संदर्भात काही दुखणी असली की रोज भरपूर प्रमाणामध्ये दूध प्यायला सुरू करतात. पण कसं आहे की तुमचं मेटाबॉलिझम, पचन जोपर्यंत व्यवस्थित नाही आहे तोपर्यंत ते तुम्हाला दूध पचून तुमच्या हाडांपर्यंत जाणार नाही. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी. तुमचं आधी पचन, डायजेशन अगदी व्यवस्थित व्हायला हवं आणि तरच ते पुढे दूध जे आहे ते तुमच्या हाडांपर्यंत पोचेल. दुधामध्ये कॅल्शियम असतं, मान्य आहे, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे, परंतु ते दुधातलं कॅल्शियम तुमच्या उपयोगी कधी पडणार, ज्यावेळी तुम्हाला ते दूध व्यवस्थित पचणार. बरेचसे पेशंट असतात की ज्यांना आम्लपित्ताचा त्रास असतो, पोटामध्ये गॅसेस वारंवार होत असतात आणि सोबत त्यांना हाडांच्या संदर्भात असलेले त्रास पण असतात. मग अशावेळी ते जर जास्त प्रमाणामध्ये दूध प्यायले तर ते दूध जे आहे ते त्यांना त्यांना जे त्यांचं इप्सित आहे ते त्यांचं साध्य होणार नाही, त्यांना कॅल्शियम त्यामधून मिळणार नाही. तर ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी. आणखी एक कंडिशन तुम्हाला मी या ठिकाणी सांगेन, ती म्हणजे ताप येणे. जेव्हा आपल्याला ताप येतो त्यावेळी सुरुवातीच्या एक पाच सहा दिवस दूध पिऊ नका. तापामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा विकनेस असतो, अशक्तपणा असतं, त्यामुळे अनेक जण सांगतात की प्रोटीन आहे दुधामध्ये, त्यामुळे दूध तुम्ही भरपूर प्या. पण आयुर्वेद शास्त्रानुसार जेव्हा ज्वर असतो तो ज्वर पहिले सात दिवसापर्यंत हा नवज्वर असतो आणि या नवज्वरामध्ये, नवीन तापामध्ये दूध हे अपथ्य सांगितलेलं आहे. आणि त्याच ठिकाणी जेव्हा ताप जुना होतो, म्हणजे जेव्हा ताप पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस असतो त्यावेळी दूध हे पथ्य सांगितलेलं आहे. थोडक्यात जेव्हा तुम्हाला नवीन ताप येईल, जेव्हा तुम्हाला ताप आला, मग आल्यानंतर मग एक चार पाच दिवस तुम्ही दूध पिऊ नका. आणि जेव्हा ताप तुमचा जुना समजा होईल, बाय चान्स तुमचा ताप बरा होत नसेल, काही तुम्ही औषधं वगैरे ट्रीटमेंट घेताय पण ताप बरा होत नाही आहे, मग अशा वेळी पंधरा दिवसानंतर तुम्ही दूध जर पिलात आणि स्पेशली बकरीचं दूध जर पिलात तर तुम्हाला जीर्णज्वरामध्ये, जुन्या झालेल्या तापामध्ये निश्चित फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दुधासंबंधी मी काही विशेष गोष्टी आपल्याला सांगितल्या. जर तुम्हाला दूध कोणत्या कंडिशनमध्ये प्यायला हवं, कोणत्या कंडिशनमध्ये दूध पिल्यावर तुम्हाला फायदा होऊ शकतो हे जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये, खाली कमेंट बॉक्स आहे त्या ठिकाणी तुम्ही टाईप करून आम्हाला कळवू शकता. आम्ही लवकरच दुधाचे फायदे, दुधाचे दहा फायदे कोणते आहेत या संदर्भात व्हिडिओ बनवू. खाली कमेंट करा. मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आपल्या मित्र परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. थांबतो इथेच मित्रांनो, पुढच्या वेळी एखादा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.